सर्वप्रथम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी येणाऱ्या वर्षामध्ये ज्या काही अत्यंत महत्त्वाच्या काही स्पर्धा आहेत किंवा परीक्षा होणार आहेत, त्यापैकी एक महत्त्वाची परीक्षा म्हणून आपण कंबाईनच्या एक्झामकडे पाहतोय. कारण नुकतीच आता जानेवारी महिन्यामध्ये या वर्षीची, म्हणजे ती खरं तर गेल्याच्या गेल्या वर्षीची आहे, ती एक्झाम होणार आहे. मात्र आयोगाने पुढचं शेड्यूल आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे. त्यात आनंदाच्या दोन बाबी आपल्यासाठी आहेत. ब आणि क साठी आपण पुन्हा वेगवेगळ्या प्र-, प्रकारे प्रयत्न करू शकतो, ही दुसरी महत्वाची बाब. सो आणि त्याच्यामध्येच मला तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगायचा आहे, लक्षपूर्वक ऐका. तो म्हणजे आगामी वर्षामध्ये गट क जे आहे आणि गट ब जे आहे याच्यामधले संवर्ग वाढण्याची शक्यता खूप दाट आहे. जेव्हा सध्या गट ब मध्ये ए एस ओ असेल, पी एस I असेल आणि एस टी I असेल, या तीन पदांच्या संदर्भात दरवर्षी चारशे ते पाचशे जागा आपल्याला येतात, बरोबर आहे मित्रांनो. पुढच्या वर्षी कदाचित याची संख्या दुप्पट होण्याची शक्यता आहे. तसंच आहे गट क मध्ये दरवर्षी आपल्याला किमान तीन ते चार हजार जागांची अपेक्षा असते, त्या सुद्धा दुप्पट होण्याची शक्यता आहे. कारण I B P S आणि टी सी एस मार्फत ज्या ज्या काही परीक्षा आतापर्यंत घेण्यात येत होत्या या सगळ्या पदांची आता परीक्षा एम पी एस सी घेणार आहे आणि ती पदं तुमच्या गट ब आणि गट क मध्ये समाविष्ट होणार आहेत. मुख्य सचिवांच्या नेतृत्वाखाली, अध्यक्षतेखाली समिती गठीत झालेली आहे आणि ऑलरेडी त्याच्यावरती सर्व विभागांकडून पद पदांची संख्या मागवायची प्रोसेस सुरू झाली आहे. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या वर्षामध्ये तुम्हा सर्वांसाठी फार मोठा बोनांजा असणार आहे, फार मोठ्या प्रकारची ही जाहिरात असणार आहे. गट ब मध्ये किमान हजार एक जागा आपल्याला अपेक्षित आहेत आणि गट क मध्ये किमान सात ते आठ हजार जागा आपल्याला अपेक्षित आहेत. म्हणजे लक्षात घ्या, अभ्यास एक आहे, मात्र जी पदांची संख्या आहे ती जवळपास दहा हजाराच्या घरात आहे. आणि या एवढी मोठी भरती आणि तीही एका परीक्षेतून, एका अभ्यासातून, मित्रांनो, हे असं आतापर्यंत या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या इतिहासामध्ये कधीच झालेलं नाहीये. एक फक्त झालं होतं जेव्हा पी एस I ची मेगा भरती त्या ठिकाणी निघाली होती, पण ह्याच्यासारखं पुढे काहीच नाहीये. आणि म्हणून मित्रांनो, येणारं आगामी वर्ष हे तुम्हा सर्वांसाठी अत्यंत क्रुशल आहे. जर तुम्ही आता या ठिकाणी माझ्यासमोर आहात आणि तुम्ही जर हे सेशन ऐकताय तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही गट ब आणि गट क च्या परीक्षामध्ये फार इंटरेस्टेड आहात. आणि हे लक्षात घ्या, तुमचा जर फोकस हा गट ब आणि गट क असेल तर त्याच्यापासून ढळू नका.
त्याच्यापासून ढळू नका. बुलाती है मगर जाने का नहीं, असं तुम्हाला सातत्याने अनेक प्रकारची प्रलोभनं येतील, परंतु त्याच्या मागे जायचं नाही. एकावर ध्येय ठेवायचं अर्जुनाप्रमाणे. जसं अर्जुनाला त्या पोपटाचा डोळा दिसायचा किंवा फिरणारा तो माशाचा चक्षु म्हणजे त्याचा डोळा, ज्या पद्धतीने तो फोकस फार महत्वाचा आहे. जर तुम्ही गट ब आणि गट क या परीक्षांवरती जर तुम्ही फोकस करत असाल तर ही संधी दवडू नका. आगामी काळामध्ये खूप महत्वाची संधी तुम्हाला येणार आहे. आणि याबद्दलच्या बातम्या तुम्ही वाचा, नेटवरती शोधा, तुम्हाला अनेक वर्तमानपत्रामधल्या लोकसत्ता, सकाळ, सगळीकडे तुम्हाला ह्या बातम्या वाचायला मिळतील. वाचा आणि अभ्यासाला सुरू करा. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं तर ह्या आगामी वर्षामध्ये जी परीक्षा तुम्ही टार्गेट करत आहात त्याच्यासाठी तुमच्याकडे वेळ पुरेसा आहे, पुरेसा वेळ आहे. असं नाहीये की परीक्षा दोन महिन्यावर आहे, तीन महिन्यावर आहे, चार महिन्यावर. अहो, परीक्षा आपली पूर्व परीक्षेला किमान आजपासून आपल्याकडे सात ते आठ महिने किमान मिळत आहेत. पुढे आणखी दोन महिने मिळतील, ते आपण रिव्हिजन आणि इतर गोष्टींसाठी ठेवू. अहो, दहा वेळेस सिलेबस पालथा घालू की आपण, दहा वेळेस, एवढा वेळ आहे हा पूर्व परीक्षेसाठी. आणि मुख्य परीक्षेसाठी पुढे आणखी तुम्हाला चार ते पाच महिने किमान मिळतील, किमान. आणि अशा पद्धतीने जर बघाल तर येणाऱ्या कंबाईनच्या जर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये टार्गेट करत असाल तर पूर्व परीक्षेकरिता तुम्हाला पूर्व परीक्षेकरिता तुम्हाला किमान आठ ते दहा महिने मिळत आहेत. किती? आठ ते दहा महिने. आणि मुख्य परीक्षेकरिता तुम्हाला किमान सहा महिने तर आरामशीर मिळतील. मित्रांनो, एवढा वेळ हा पुरेसा आहे, पुरेसा आहे. पहिल्या अटेम्प्टमध्ये आपल्याला जी काही मनासारखी जी पोस्ट आहे ती मिळवायची असेल, ही संधी दवडू नका. आणि ही संधी दवडू नका, या संधीचं सोनं करा, त्यासाठी मेहनत करा. पण फक्त मेहनत, मेहनत, मेहनत हे जर अत्यंत महत्वाचं आहे, पण फक्त मेहनतीवर यश मिळत नाही. आज मला तुम्हाला त्याच काही गोष्टींबद्दल अवेअर करायचं आहे की तुम्ही काय केलं पाहिजे पुढच्या एक वर्षभरामध्ये, आपल्याला नक्की काय काय करायचं आहे, का कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या लक्षात घ्या, त्या समजून घ्या. नक्की तुम्हाला याच्यामध्ये फायदा होईल आणि नक्की तुम्हाला या येणाऱ्या वर्षामध्ये पोस्ट मिळवता येईल. ठीक आहे, तेव्हा या पद्धतीने हे टार्गेट ठेवून आपण आपली सुरुवात करूया. आता जेव्हा तुम्ही कुठे एखादं सेशन युट्यूबवरती बघाल किंवा एखाद्या कोण्या शिक्षकाला भेटाल तर प्रत्येकाचं म्हणणं, आणि अगदी आपण स्वतःच स्वतःला सांगत असतो, काय बरं, अभ्यास करा रे पोरानो, अभ्यास करा रे, अरे अभ्यास कर की, असं म्हणणारे बरेच असतात. एक, मेहनत करा रे पोरानो, खूप मेहनत घ्या, कष्ट करा, भरपूर टेस्ट सोडवा, ह्या ट्रिक्स वापरा, मोबाईल बाजूला ठेवा, त्याला चुलीत घाला, आमच्या नोट्स वापरा, आमच्या नोट्स मधून सगळं आलेलं आहे.
परीक्षा झाल्यानंतर असं म्हणणारे भरपूर असतात. परीक्षेच्या अगोदर सांगा, अरे एवढं वाच, माझ्यातून हे नक्की येणार आहे, वाच, असं सांगा, मग आम्ही मांडलं, मग आम्ही करू ते. पण नुसतं जनरल प्रकारचं अभ्यास करा असं म्हणणं काही प्रत्येकाला जमतं. रस्त्यावरून जाताना सुद्धा जर तुम्हाला एखादा गावातला असेल, तुम्ही घरी अभ्यास करलाय खिडकीतून आणि त्याला दिसलं पुस्तक तुमच्या हातामध्ये, अय काय इकडे बघतो रे, कर की अभ्यास, रस्त्यावरून जाणारं पोरगं पण आपल्याला म्हणून जातंय. त्याला काय गरज आहे कुणाची की मला अभ्यास कर म्हणून सांगायची? म्हणजे हे काय आहे की अभ्यास करा, मेहनत करा किंवा नोट सोडवा, हे करा, हे जनरल आहे हो. याच्यातून आपल्याला नाही दिशा सापडत, यातून आपल्याला दिशा नाही सापडत. मग काय होतं? हा, आणखी एक मुद्दा बघा, त्याचबरोबर आणखी एक कॉमन आपल्या सर्वांना माहीत असलेली बाब कोणती आहे, आणि हे खरं आहे, हे करावं लागतं बरं का, पण हे कॉमन आहे. कुठल्या गोष्टी आहेत? एक पीवायक्यूचं अनालिसिस केलंच पाहिजे. येस, पीवायक्यूचं अनालिसिस करा, केलं पाहिजे. अहो पीवायक्यू मधूनच तुमचे किमान पंधरा टक्के, किती पंधरा टक्के तुमचे प्रश्न पीवायक्यू मधूनच येणार आहेत तसे, पर्यायामधून आणि थीम्स मधून पंधरा टक्के लिहून घ्या, आता लिहून घ्या, येणारच आहेत ते. प्रश्न हा नाहीये की आम्हाला ते माहित नाही, प्रश्न हा आहे की सर पीवायक्यूचं अनालिसिस करू आम्ही, पण करायचं कसं, काय करायचं कसं हे सांगणार नाही ना आपण, हे महत्वाचं आहे. दुसरा मुद्दा असतो बघा, भरपूर रिव्हिजन करा. हो सर, हे महत्वाचंच आहे, रिव्हिजन केलीच पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेवा, जी रिव्हिजन ज्या पुस्तकाची तुम्ही रिव्हिजन करू शकणार नाही ते पुस्तक वाचू पण नका. एक नियम साधा लक्षात घ्या, कारण जर तुम्ही रिव्हिजन नाही करू शकत ना मित्रांनो, त्याच्यावर तुमची कमांड येत नाही, येणार नाही, बिलकुल येत नाही. आणि म्हणून रिव्हिजन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. हे पण आपल्याला प्रत्येक जण सांगतो, पण पुन्हा आपल्याला हा प्रश्न पडतो, अरे पण रिव्हिजन करायची कशी? काय आहे रिव्हिजन करायची कशी, हे सांगणार नाही कोणी. तिसरा मुद्दा तो म्हणजे भरपूर टेस्ट सोडवा. काय टेस्ट सोडवा, भरपूर टेस्ट सोडवा. हो, टेस्ट सोडवल्याच पाहिजेत, पण टेस्ट कशासाठी सोडवायच्या? टेस्ट कशासाठी सोडवायच्या? टेस्टच्या माध्यमातून काय मला मिळालं पाहिजे? टेस्टच्या माध्यमातून मी काय बघायचंय? त्याच्यामध्ये टेस्ट हा शब्द का आहे, तो प्रॅक्टिस हा शब्द का नाहीये, हे आम्हाला कोणी सांगत नाही. आणि मित्रांनो, या प्रत्येक ठिकाणी आपण अडून असतो, अडलेलो असतो. माहिती सगळं असतं, आज युट्यूबवर सगळ्या गोष्टी कळतात, पण सगळेजण काय करतात, हातचं राखून सांगतात, हातचं राखतात आणि सांगतात. म्हणजे का? कारण त्यांना माहिती आहे हातचं राखून ठेवलं ना मग हे आपल्याकडे येते बघ.
आणि म्हणून मित्रांनो काय होतं की आपल्याला ह्या गोष्टी माहिती असतात, पण याच्यातल्या ज्या निटिग्रिटीज आहेत, खाचाखोचा आहेत, त्या आपल्याला कळणं गरजेचं आहे, त्या समजणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला सांगू का, बघा याच्यामधूनच तुमचं यश आहे. हे तुमच्या यशाचे तीन पिलर आहेत. पहिला पिलर आहे तो म्हणजे पीवायक्यूचा अनालिसिस, दुसरा पिलर आहे भरपूर सारी रिव्हिजन, आणि तिसरा पिलर आहे टेस्ट. प्लस त्याच्यामध्ये आणखी एक शब्द मी ऍड करेन तो म्हणजे भरपूर सारी प्रॅक्टिस, भरपूर सारी प्रॅक्टिस. ह्या तीन पिलरवरती तुमचं यश आधारलेलं आहे हे लिहून घ्या निश्चितपणे. ओके, पण पुन्हा एकदा मुद्दा अडचण आपला राहतोच आहे, तो म्हणजे करायचं कसं, हे कसं करायचं आपण ते बघूयात, टप्प्याटप्प्याने आपण त्याकडे जाऊयात. ओके, पहिला मुद्दा. दुसरा तो म्हणजे आम्हाला ह्या गोष्टी माहित नाहीयेत का? मग माहिती आहेत, आम्हाला माहिती आहे पीवायक्यूचं अनालिसिस करावं लागतं, रिव्हिजन करावं लागतं, आम्हाला हे सगळं माहिती आहे. ओके, आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहित नाही आहेत का? तर आहेत की, पण असून सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना मग का फेल्युअर येतं? तुमचे जे सिनियर्स आहेत ना, ह्या सगळ्या सिनियर्सना जाऊन विचारा ह्या गोष्टी करायच्या, अरे केल्या पाहिजे, पण मग त्याला काय अपयश येतंय, मग त्याला का अपयश येतंय? एक दोन तीन चार वर्षांपासून मुलं फक्त कंबाईनची तयारी करणारी मुलं आहेत, पण तरी सुद्धा काय येतं अपयश, काय येतं? कारण कष्ट करावेच लागतात, कष्टाला पर्याय नाहीये, कष्ट करावेच लागतात, कष्टाला पर्याय नाही. पण कष्टाबरोबरच मित्रांनो हा जो रस्ता आहे, या रस्त्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे ते आपली मानसिक कणखरता. ही परीक्षा केवळ तुमच्या ज्ञानाची तपासणी करत नाही, तर तुमच्या मानसिक कणखरतेची परीक्षा करते. कारण पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये अनेक घड अनेक बाबी अनेक बाबी आपल्या अवतीभोवती घडत राहतात. कधी घर घरामध्ये काहीतरी घडतं, कधी अभ्यास संदर्भात काहीतरी घडतं, कधी मित्रमैत्रिणांचं काहीतरी घडतं, कधी फायनान्शियल स्वरूपात घडतं, कधी काही आरोग्याच्या संदर्भात घडतं. इथे आपल्याला गरज असते मानसिक कणखरतेची. मग हे मानसिक कणखरता पुन्हा बघा कॅटेगरी कशा असतात. पूर्ण वेळ अभ्यास करणारे विद्यार्थी त्यांचे प्रश्न वेगळे आहेत, गृहिणींचे प्रश्न वेगळे आहेत, जॉब करणाऱ्यांचे प्रश्न वेगळे आहेत. त्याचबरोबर ज्याला पूर्ण वेळ कॉलेज नाही करतायत, जो काही दिवसभर काम करतोय, रात्री शाळा करतोय, त्याचे प्रश्न वेगळे आहेत. जे ऑलरेडी कोणी पोलीस दलामध्ये आहेत त्यांना पुढे करायचे पी एस आय, त्यांचे प्रश्न वेगळे आहेत. प्रत्येक जण स्ट्रगल करतोय आणि या स्ट्रगलमध्ये जर तुम्हाला टिकून राहायचं असेल तर तुमची मानसिक कणखरता तेवढीच महत्वाची आहे. दुसऱ्या बाजूला स्वतःचं मूल्यमापन, प्रत्येकाला पी एस आय व्हायचंय, प्रत्येकाला एस टी आय व्हायचंय, पण त्यासाठी आम्ही नेहमी पुढे बघतो, पण कधीतरी आपण बघितलं पाहिजे की अरे त्या पदावरती पोहोचण्यासाठी माझ्याकडे त्या क्षमता आहेत का, मी तेवढा सक्षम आहे का, माझ्याकडे काय नाहीये, माझ्याकडे काय आहे, कोणत्या आधारावरती मी हे क्लेम करतोय. नुसतं वाटण्याला महत्व नसतं, आपल्यामध्ये त्या क्षमता विकसित कराव्या लागतात. आणि त्यासाठी सर्वात प्रथम प्रवासाला निघण्याच्या अगोदर माझ्याकडे काय काय आहे हे मी बघतो की नाही, तसंच आहे आपल्या स्वतःचं मूल्यमापन करणं आवश्यक आहे.
सोबत आपल्या सतत योग्य प्रकारचं मार्गदर्शन असणं आवश्यक आहे. रस्ता कुठे कधी चुकला, कारण या परीक्षेमध्ये काय बघा, एकदा रस्ता चुकला की तो कळत नाही जोपर्यंत आयोग तुम्हाला सांगत नाही, अरे बेट्या पुढच्या वर्षी ये जा, पण तोपर्यंत बराच वेळ निघून गेलेला असतो आणि आपल्याला तो परवडत नाही मित्रांनो. आणि त्यामुळे चुका होतात, नाही असं नाही, पण चुका झाल्यानंतर लगेचच कोणीतरी सांगणारा पाहिजे, तो म्हणजे मार्गदर्शक आणि सतत प्रोत्साहन. ती कुसुमाग्रजांची कविता आहे बघा, हा, मोडला आहे संसार पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. अहो पाठीवरती जर हात ठेवली तर त्या बैलाला चापकाच्या फटक्यापेक्षा जास्त ताकद मिळते, आहे का नाही? तुम्ही गावाकडली मुलं तुम्हाला माहिती असेल, चापकाच्या फटक्याने जेवढं ते बैल पळणार नाही ना, तेवढं त्याच्या पाठीवरती हात टाकला की ते पळायला लागतं. पळतं का नाही? आपलंही तसंच आहे. आपल्या सुद्धा डोक्यावरती किंवा आपल्या खांद्यावरती आईनं, वडिलानं, आजीनं, आजोबानं, मित्रानं कोणीतरी जर फक्त हात ठेवला, सपोर्ट, मी आहे पुढे बघ, एवढं जरी सांगितलं तरी सुद्धा आपल्याला स्फुरण येतं का नाही? उत्साह येतो का नाही? प्रोत्साहन गरजेचं आहे. आणि या परीक्षेमध्ये सतत आयोग तुमचं खच्चीकरण करतं, वेगवेगळ्या माध्यमातून करतं, कारण त्यांना खच्चीकरण होणारी मुलं नको आहे, त्यांना ह्या अशाही परिस्थितीतून उभारी घेणारी मुलं पाहिजेत. आणि म्हणून ते तुम्हाला काय करतात, या परीक्षेतून सतत खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात. अवतीभोवती घटना तशा प्रकारे घडतात सुद्धा, येते लक्षात. पण तरी सुद्धा आपल्याला कोणीतरी प्रोत्साहन सतत देणारं पाहिजे, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि मग या संदर्भात मला तुम्हाला दोन उदाहरणं फार इथे छान द्यावीशी वाटतात. गरज कुणाची आहे बघा, आपल्याला आपल्याला गरज आहे अशा एका मार्गदर्शकाची की जेव्हा की श्री अर्जुन, जेव्हा अर्जुनाने त्या भर रणांगणामध्ये आपले शस्त्र ठेवली आणि त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला स्वतःप्रती, मी नाही करू शकत, मी नाही लढू शकत, तेव्हा अशा गलित गात्र झालेल्या अर्जुनाला उभा करण्याचं काम आणि त्यांच्या हातून दैदिप्यमान असा विजय मिळवण्याचं काम जे केलं ते भगवंताने केलं, ते म्हणजे श्रीकृष्णांनी केलं. कोण होते श्रीकृष्ण? हे अर्जुनाचे शिक्षक नव्हते, लक्षात घ्या. शिक्षक होते द्रोणाचार्य, पण भगवंत श्रीकृष्ण हे अर्जुनाचे होते मेंटॉर, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला एकाच वेळेस त्या गुरु द्रोणाचार्यांचीही गरज आहे, तुम्हाला श्रीकृष्णाचीही गरज आहे, तुम्हाला मेंटॉरही हवाय आणि तुम्हाला त्याचबरोबर ते शिक्षकही हवे आहेत. त्याच्याशिवाय अर्जुन नाहीये आणि त्याशिवाय तो विजयही नाहीये. आणि अशाच पद्धतीने आणखी एक खूप उदाहरण चांगलं आहे आपल्या इतिहासामध्ये, ते म्हणजे चंद्रगुप्त मौर्य. आर्य चाणक्य जेव्हा चंद्रगुप्त मौर्यांना भेटतात, कारण त्याच्या अगोदरही चंद्रगुप्त मौर्यांनी बरेच प्रयत्न केले होते मगधावर हल्ला करण्याचे, नाही जमलं त्यांना, नाही शक्य झालं. पण जेव्हा चाणक्य त्यांना भेटतात आणि चाणक्यांचं मार्गदर्शन जेव्हा चंद्रगुप्त मौर्यांना भेटतं, तेव्हा चंद्रगुप्त मौर्यांनी फक्त आणि फक्त मौर्य साम्राज्य जिंकलं नाही मित्रांनो, मगध साम्राज्य जिंकलं नाही, तर त्यांनी अगदी ते जे सिकंदरचे जे सिकंदर आला होता ना, तो गेला, तो गेल्यानंतर बरीच लोक अजूनही भारताच्या शेजारी अजून अस्तित्वात होते, त्या सर्वांना पराजित करून पहिलं एक महत्वाचं साम्राज्य उभा करण्याचं काम चंद्रगुप्तांनी केलं. का करू शकले? पूर्वीही प्रयत्न करत होते, यश नाही मिळालं, पण आर्य चाणक्य भेटल्यानंतर काय परिवर्तन झालं ते म्हणजे ते त्यांच्या मेंटॉरिंगमध्ये. आणि म्हणून आर्य चाणक्य हे चंद्रगुप्तांचे मेंटॉर. हे लक्षात घ्या, आपल्याला शिक्षक भेटतायत पण मेंटॉर हा सदैव आपल्यासोबत असतो. आणि म्हणून आपला प्लॅटफॉर्म काय करतो, एकाच वेळेस शिक्षक आणि दुसऱ्या वेळेस त्याचबरोबर मेंटॉर हे दोन्हीही तुम्हाला जोडून देतो आणि त्याची आपल्याला सर्वात जास्त गरज आहे. ही तयारी करत असताना पुढच्या कालावधीमध्ये मित्रांनो आपल्याला सगळ्यात पहिलं काम काय करायचंय, डेडलाईन ठरवायचे आहे. डेडलाईनने काम सुरू करा. बघा लक्षात घ्या, हा उगे संत वाहते कृष्णामाई नाही, अरे अरे मला व्हायचंय अधिकारी नाही, कधी व्हायचंय, कोणतं पद मिळवायचंय, लिहून ठेवा वहीमध्ये. लिहिल्याशिवाय गोष्टी दिसत नाहीत, दिसल्याशिवाय गोष्टी घडत नाहीत आणि घडल्याशिवाय गोष्टी आपल्याला मिळत नाहीत. आणि म्हणून काय आहे, लिहा, आत्ताच्या आत्ता लिहा की तुम्हाला कधी व्हायचंय अधिकारी, ते वर्ष लिहा. तुम्हाला काय व्हायचंय ते पद लिहा, कारण पद असंख्य आहेत, पण मला काय व्हायचंय असं आपण करतो का? चला आज गावाला जायचंय, मग गावाला घ्यायचं, आपलं बॅग भरली आणि बस स्टँडवर जाऊन उभारलो, चला आता कोणीकडे जायचं, कोणत्या गाडीत बसायचं, नाही टॉस करू आपण, टॉस केला आणि आपलं बसलो गाडीत, कुठे? हे असं करता का तुम्ही? नाही ना करत. मग इथे का असं करता? तुमचं ड्रीम पोस्ट जे आहे, तुम्हाला पी एस आय व्हायचं, तुम्हाला एस टी I व्हायचं, तुम्हाला एस ओ व्हायचं, तुम्हाला क्लर्क काय what ever, तुमचं जे काही ध्येय आहे ते लिहा, त्या वहीत लिहा. तुमच्या मोबाईलवरती त्याचा वॉलपेपर असला पाहिजे, सदैव तुम्हाला ते दिसलं पाहिजे. एक दुसरं, डेडलाईन ठरवा, कारण डेडलाईन ठरवलं ना की मग गोष्टी घडायला लागतात. उदाहरणार्थ आपलं हे सेशन आहे, मग ह्या सेशनचे समजा एक विशिष्ट वेळ आहे, तुम्हाला माहिती आहे की अरे या वेळेला मला हे सेशन अटेंड करायचंय, मग बाकीची सगळी कामं मी त्याच्या अगोदर आटोपून घेतो. मग काय करायचं, डॉक्टरांची अपॉइंटमेंट पाच वाजता आहे, तर पाच वाजता पोहोचायचंय, जायला किती वेळ लागेल, अर्धा तास, आवरायला पंधरा मिनिटं, म्हणजे पाऊण तास मला अगोदर निघावं लागेल. हे काय झालं, डेडलाईन ठरवली, डेडलाईन नुसार आपण पाठीमागे आलो आणि त्यानुसार तयारी केली, केली की नाही? मग इथं डेडलाईन ठरवा, डेडलाईन ठरवा, तुमच्या परीक्षेची डेडलाईन ठरवा. डेडलाईन ठरवल्याशिवाय गोष्टी घडत नाहीत. प्लॅनिंग नेहमी रिव्हर्स असावं, ते फॉरवर्ड नसावं. हे ते लक्षात, रिव्हर्स केलं पाहिजे. किती वेळ, कुठल्या गोष्टीला किती वेळ लागेल, कुठल्या विषयांना किती वेळ लागेल, रिव्हिजनला किती वेळ, टेस्टला किती वेळ लागेल, माझं कॉलेज चालू आहे त्याला त्या परीक्षेला किती वेळ लागेल, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन करा आणि त्याच्यानुसार मग आपल्या अभ्यासाची गणितं मांडा. हे मांडलं पाहिजे. डेडलाईन ठरवा. हम्म पहिलं पूर्व परीक्षा साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये तुमची पूर्व परीक्षा असेल, तर त्यानंतर पुढे मुख्य परीक्षा असेल, जवळपास पाच ते सहा महिन्याचा कालावधी घेतला तर जानेवारी फेब्रुवारी मध्ये आपली मुख्य परीक्षा असेल. करा, तिथून रिव्हर्स प्लॅनिंग करा, मला किती वेळ मिळतोय, किती रिव्हिजन होतात, करा.
माझ्या कॉलेजचं काय असेल, मी गृहिणी असेल, माझ्या दिवसभरात शेड्यूल तयार करा. मी जॉब करतोय, माझ्या दिवसभरात शेड्यूल कसं असतं, शनिवार रविवारचं काय करता येईल, ते डेडलाईन ठरवून मग हे सगळं करता येतं. ओके, हे आपल्याला करायला पाहिजे. त्यानंतर जसं मी मघाशी म्हटलं तसं स्वॉट अनालिसिस, स्वतःच्या क्षमता ओळखा, त्या क्षमतानुसार काय करा, परीक्षेची तयारी सुरू करा. उदाहरणार्थ जर माझं गणित कच्चं असेल, काही हरकत नाहीये, काही हरकत नाहीये, गणित कच्चं आहे म्हणून मी पास होणार नाही, बिलकुल असं होत नाही. हा, पण माझ्याकडे वेळ आहे ना, तर गणिताचं मी दररोज काय करेन, अर्धा अर्धा तास तयारी करेन. पण हे कधी जमलं हो? कधी तू करायला लागला अर्धा अर्धा तास, तू कधी त्याला वेळ दिलास? जेव्हा तुला कळलं की अरे माझं गणित कच्चं आहे. मग पहिल्यांदा सुरुवात करतानाच किमान विषयांचं काय करा, विभाजन करा. हा माझा स्ट्रॉंग आहे, हा माझा कमकुवत आहे, हा मला करावा लागेलच, अशा प्रकारे स्वॉट अनालिसिस. तसं तुमच्या व्यक्तिमत्वाचं फॅक्च्युअल पेपर आहे हा पेपर, हा कसा आहे, फॅक्च्युअल आहे. पाठांतर, सर मला पाठांतर होत नाही, काय करू? अरे उपाय आहे, पहिल्यांदा तुला कळलं ना की मला पाठांतर जमत नाही, काही हरकत नाही, उपाय आहे. काय करूयात आपण, नोट्स मेकिंग त्या पद्धतीने करूया, रिव्हिजनची मेथड त्या पद्धतीने डेव्हलप करूया. पण मी उपाय कधी सांगेन, जेव्हा तुझा मला आजार कळेल तेव्हाच ना. आणि म्हणून तुझा तुला आजार कळला पाहिजे की अरे मला पाठांतर जमत नाही, किंवा मला पाठांतर जमतं पण मला नोट्स काढायला जमत नाही, किंवा हे या पद्धतीने. येते लक्षात तुम्हाला? आणि म्हणून मित्रांनो पहिल्यांदा स्वॉट अनालिसिस करा, व्यक्तिमत्वाचं स्वॉट अनालिसिस करा, विषयांचं, आणि मग त्याच्यानुसार तयारी सुरू करा. अगोदर डायरेक्ट उडी मारायची नाहीये पाण्यात, अगोदर सगळी तयारी करून ठेवा, मार्गदर्शन घ्या, त्या पद्धतीने नियोजन आखा आणि मग कामाला लागा. म्हणजे काय होतं, एकदम क्लिअर कट आणि एकदम स्पेसिफिक टार्गेटेड स्वरूपात आपली तयारी व्हायला लागते. आणि मग त्याचबरोबर काय आहे तर प्लॅनिंग. हे प्लॅनिंग बघा सर्वांचं एकसारखं होऊ शकत नाही. कुणी अभ्यास करतोय पूर्ण वेळ, कुणी अभ्यास करतोय अर्ध वेळ, कुणी गृहिणी आहे, कुणी वेगवेगळे आहेत का नाही. प्रत्येकाचं प्लॅनिंग, प्रत्येकाचं टार्गेटिंग वेगळं असलं पाहिजे. त्यासाठी मेंटॉर्स पाहिजे, महत्वाचे आहेत. म्हणून त्यांच्यासोबत बसा आणि आपलं प्लॅनिंग स्वतःचं स्वतः तयार करा. दाखवा मित्रांना, सिनियर्सना दाखवा, शिक्षकांना दाखवा, दाखवा, भेटा आणि त्याच्या माध्यमातून मग ते ठरवून घ्या की मी कसं काय कुठल्या महिन्यात काय करणार आहे ते. गेटिंग? हे सुद्धा आपल्याला त्यामध्ये झालं पाहिजे. आणखी एक महत्वाचा मुद्दा, अभ्यास करताय, ठीक आहे, महाराष्ट्रातले जवळपास चार पाच लाख पोरं अभ्यासच करतायत. तुम्ही कुठल्याही एमपीएससी तयारी करणाऱ्या मुलाला जाऊन विचारलं ना, काय करतो रे? मी एमपीएससीचा अभ्यास करतो. काय करतो? मी अभ्यास करतो. अभ्यास करतो? अरे अभ्यास म्हणजे काय करतो काय, पण अभ्यासामध्ये काय करतो? नाही, मी अभ्यासच करतो. या बोलण्याला काहीही अर्थ नाही. अभ्यास करतो म्हणजे काय, अहो त्याच्या तोंडातून पडलं पाहिजे बाहेर. सर मी सध्या ना गणितामध्ये हा माझा तिसरा चॅप्टर चालू आहे, मी ते सध्या सोडवतोय, माझं त्याचं पूर्ण संकल्पना क्लिअर आहे, त्याचं मी काय करतोय, रिव्हिजन करतोय.
विज्ञानामध्ये माझं गती हा चॅप्टर चालू आहे, त्याच्यावरती मी आता प्रश्न सोडवतोय. काय करतोय मी? हे करतोय. फरक पडतोय ना? जर एखादा म्हणतोय काय करतो, अभ्यास करतोय, काय केला आज? अभ्यास केला. आणि दुसऱ्याला विचारलं काय केलं आज, मी गणितामध्ये काळ काम वेग याचे काही प्रश्न सोडवलेले आहेत आणि गणिता विज्ञानामध्ये गती हा चॅप्टर वाचून घेऊन त्याच्या आता मी एमसीक्यू सोडवलेले आहेत. फरक आहे ना? आहे की नाही फरक? काय आहे ते? चेकलिस्ट. मित्रांनो, एक आपली चेकलिस्ट तयार पाहिजे की आज मला काय करायचंय, उद्या काय करायचंय, परवा काय करायचंय, याची एक चेकलिस्ट असली पाहिजे आणि ते टिकमार्क करत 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 मला ते संपवायचंय. त्यातून हुरूप येतो, अरे अर्ध संपले की राव, अर्ध राहिले फक्त, आता चला अभ्यासाला लागा. बघा चेकलिस्ट करून करून बघा तुम्ही, तुम्हाला किती फरक पडेल. प्रत्येक विषयाची प्रत्येक विषयाची चेकलिस्ट तयार करायची आणि ते टिकमार्क करत जायची फक्त. त्यातून आपल्याला दिवस किती लागतात हेही कळतं, आपला वेग कसा आहे हेही कळतं, दिवसभरामध्ये किती झालं हे पण कळतं, आज काय नाही झालं काय झालं नाही हे पण कळतं, उद्या सुधारणा करता येते. एवढ्या सगळ्या गोष्टी यातून करता येतात. हे करा. हे फक्त कंबाईनच्या नाही, अगदी युपीएससीच्या मुलांना पण आम्ही सांगतो, चेकलिस्ट मेथड वापरा, याचा अतिशय फायदा होतो. ओके, या पद्धतीने तुम्ही हे सगळं करू शकता, हे करा. त्याचबरोबर आणखी एक मुद्दा आहे मेंटल स्टॅबिलिटी. Okay, meditation. बघा ह्या परीक्षेमध्ये कसं आहे, आपल्याला ग्रुएलिंग आहे. ग्रुएलिंग म्हणजे काय, त्या घाण्याला झुंपलेल्या बैलासारखं आहे. आपल्याला सूर्य कळतच नाही, उगवलेला कळतच नाही, मावळलेला कळतच नाही. आपल्याला एवढा अभ्यास या ठिकाणी करावा लागतो, करत राहतो आपण, करत राहतो. आणि सतत मग कधी कधी असा दिवस येतोय, अरे होणार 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 म्हणजे होणार, आपण होणार यावर्षी. आणि एक दिवस मात्र असा येतो, काय खरंच होईल का रे माझं, हा होईल का, नाही झालं तर काय करायचं, कसं करायचं, हे लय स्वप्न बघितले तर आपण, नाही झालं तर काय करायचं. हे जे काही आहे ना, एकदम टोकाची भूमिका होणार आणि एकदम टोकाचं खालची भूमिका, काय कसं मला काही वाटत नाही राव. हे दोन्ही का होतं माहितीये? कारण आपल्याला आपल्या मनावरती नियंत्रण अजून साध्य करता येत नाही. साधी गोष्ट करा, थोडंसं दररोज एक दहा मिनिटं पंधरा मिनिटं मेडिटेशन करा, स्वतःकडे बघा, ध्यान धारणा करा, मनावरती नियंत्रण साधण्याचा प्रयत्न करा. अशा काही गोष्टींपासून लांब राहा जे निगेटिव्ह आहेत. निगेटिव्ह मित्र, निगेटिव्ह लोक, निगेटिव्ह नातेवाईक, निगेटिव्ह सगळे लोक, लांब राहा. आणि अशा लोकांच्या सोबत राहा की जे नेहमी कसे आहेत, कॉन्फिडंट आहेत, पुढे जायचंय त्यांना, मिळवायचंय, काहीतरी करायचंय जीवनामध्ये, त्यांच्यासोबत राहा. मित्रांनो, मनाचं व्यवस्थापन फार महत्वाचं आहे. या परीक्षेमध्ये मी असे अनेक विद्यार्थी पाहिले ज्यांनी मेहनत कठोर केली आहे, पण मनाच्या कमकुवतपणामुळे ऐन त्या दोन तासामध्ये जाऊन काहीच करता नाही आलेलं, काहीच नाही करता आलं. आणि हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये शिकून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणखी एक महत्वाचा मुद्दा, अकाउंटेबिलिटी पार्टनर.
अभ्यास करताय, काय होतं माहितीये, तुमचं आता वय आता हे नाही म्हणलं तरी तुम्ही ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएशनच्या पुढे असणारे विद्यार्थी आहात. आई वडील फार फार तर बारावी पर्यंत विचारतात, शिक्षक दहावी पर्यंतच विचारतात. झालं, बारावी नंतर तुम्हाला सगळेजण तुमच्या तुमच्यावरती सोडून देतात. कोणीही तुम्हाला विचारत नाही काय केलं, काय करतोय, कसा करतोय, कसा अभ्यास करतोय, कोणी तुम्हाला विचारत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपला एक अकाउंटेबिलिटी पार्टनर असला पाहिजे. म्हणजे कोण, कुणाला तरी आपण उत्तरदायी असलं पाहिजे, कुणाला तरी उत्तरदायी असलं पाहिजे, कोणतरी आपल्याला विचारलं पाहिजे, कोणीतरी आपल्याला काहीतरी म्हटलं पाहिजे. का? कारण तिथून तो चेक अँड बॅलन्स राहतो. आणि हा जो चेक अँड बॅलन्स आहे हा तेवढाच गरजेचा आहे, बरं का, हा तेवढाच गरजेचा आहे. कारण यातून काय होतं की कोणीतरी विचारणार आहे असं म्हटल्यानंतर ही जेव्हा भावना येते ना, तेव्हा आपसुकच आपण काय करतो, अभ्यास करायला लागतो. तेव्हा आपसुकच आपण अभ्यास करायला लागतो. हेही लक्षात घ्या, हे सुद्धा याच्यामध्ये केलं पाहिजे. आणि म्हणूनच या सर्व बाबींसंदर्भात आणखी सखोलपणे तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही घेऊन येतोय हा आपला महत्वाचा उपक्रम, ज्याचं नाव आहे कंबाईन परीक्षेची संपूर्ण रणनीती. आणि येणाऱ्या या कंबाईन परीक्षेच्या संदर्भातलं एक अत्यंत महत्वाची की ज्याचा बेसच हा मेंटॉरिंग आहे, अशा प्रकारची बॅच. या बॅचमध्ये जे जे मी तुम्हाला सांगितलंय हे सगळं तुम्ही तुमच्या मेंटॉर तुमच्याकडून करून घेणार असतात, ते घेतात. याच्या पलीकडे जाऊन मी जसं म्हणलं तसं one one size fit for all हा आमचा अप्रोच नाही. प्रत्येक बालक हे युनिक आहे, प्रत्येक बालक हे वेगळं आहे, प्रत्येक विद्यार्थी हा वेगळा आहे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या समस्या वेगळ्या आहेत, त्याच्यानुसार त्याचं प्लॅनिंग, त्याच्यानुसार त्याचं एक्झिक्युशन, त्याच्यानुसार त्याचं टेस्टिंग हे सगळं होत राहतं. हे आम्ही करतोय. मग ह्या अशा परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की आपण भेटा, आपण या भेटा मेंटर्सना आणि त्यांच्या माध्यमातून मदत मिळवा आणि निश्चितपणे आपल्या यशाला त्या ठिकाणी गवसणी घाला. मित्रांनो, हे करत असताना एक अत्यंत महत्वाची घोषणा मला तुम्हाला या ठिकाणी करायची आहे, ती म्हणजे आपण या आगामी काळात जी तुमची कंबाईनची बॅच सुरू होते आहे त्यासाठी घसघशीत अशी पंचवीस टक्के ऑफ याची आपण आता डिस्काउंट देतोय. ख्रिसमस आहे पंचवीस तारखेला, पंचवीस डिसेंबर पर्यंत पंचवीस टक्के ऑफ या बॅचच्या फीसवरती आपण ठेवलेल्या आहे. ज्या ज्या काही विद्यार्थ्यांना या डिस्काउंटचा फायदा घ्यायचा असेल तर निश्चितपणे तुम्ही भेटा, भेटून त्यानुसार तुम्ही <clears throat> या पंचवीस टक्के ऑफ आणि पंचवीस टक्के सेव्हिंगचा लाभ घ्या. आपल्या यशाला, आपल्या तयारीला सुरुवात करा. निश्चितपणे तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल, याबद्दल कुणाचंही कुठलंही दुमत नाहीये. ठीक आहे. आणि म्हणून मित्रांनो, बाबा आमटेंचं एक वाक्य आहे, ते वाक्य मला तुम्हाला सांगायला आवडेल. माझं नेहमीचं वाक्य आहे आवडीचं, ध्येयाचा ध्यास लागला म्हणजे कामाचा त्रास वाटत नाही.
काय म्हणतात ते, ध्येयाचा ध्यास लागला की कामाचा त्रास वाटत नाही. मित्रांनो, जेव्हा तुमचं हे ध्येय ठरलं तेव्हा अभ्यास करणं हे त्रासदायक वाटत नाही. आणि जर ते त्रासदायक वाटत असेल तर याचा अर्थ नक्कीच वेळ आली आहे भेटायची कुणाला, डॉक्टरला म्हणजेच मेंटॉरला. तेव्हा मित्रांनो, तुमच्या कुठल्याही प्रकारच्या या शंका संदर्भात काही असेल आम्हाला निश्चित भेटा आणि त्याच्यावरती आपण निश्चितपणे काम करूयात आणि त्या पद्धतीने पुढे जाऊयात. ठीक आहे. तेव्हा मित्रांनो, या सगळ्या बाबी ज्या मी तुम्हाला सांगितल्या ना, ह्या तुम्हाला कोणीच सांगत नाही. ज्या काही माहिती असतात की रे हा हे पुस्तक हे पुस्तक आहे, आता हे वाचा हे वाचा, अहो तो नंतरचा पार्ट आहे हो. ते मायक्रो लेवलला जाऊन आपल्याला करायचंच आहे आणि ते प्रत्येक विद्यार्थ्याचं आपण वेगळ्या पद्धतीने करून घेतो. ठीक आहे. पण ह्या बाबी ज्या आहेत ह्या जनरली कोणीही सांगत नाही, जे तुम्हाला पुढच्या वर्षभर अत्यंत महत्वाच्या आहेत. ठीक आहे. तर त्याच्याविषयी तुम्हाला आज आपण या ठिकाणी सेशन हे घेऊन ती चर्चा केलेली आहे. तुम्हाला पंचवीस टक्केची घसघशीत अशी सूट आहे, निश्चितपणे याचा फायदा घ्या. याच्या पलीकडे तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. ठीक आहे, धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.